नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण रांगोळी मॅट बनवण्यासाठी काय साहित्य लागतं वगैरे अशी सर्व सविस्तर माहिती बघितली होती आणि आता आपण स्वस्तिकचं हे रांगोळी मॅट बनवणार आहोत. त्यासाठी आपण जे रेक्झिन आणलेलं होतं त्यापैकी एक लांबी 1 फूट आणि रुंदी 1 फूट असं चौकोनी तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या आतल्या बाजूने चारी बाजूने अर्धा इंच इतकं अंतर सोडून एक चौकोन मी ड्रॉ करून घेतला आहे. तर कोणतीही रांगोळी बनवताना आपल्याला सर्वात अगोदर त्याचा सेंटर पॉईंट काढून त्याचे 4 भाग 8 भाग असं त्याचं डिवायडेशन करून घ्यायचं आहे. तसंच मी सुद्धा इथं चारी बाजूचे सेंटर पॉईंट काढले आणि मधला जो सेंटर पॉईंट काढला आहे त्याच्यावरून मधलं जे स्वस्तिक आहे आपलं ते 2 ते सेंटरपासून 2 इंच चारी बाजूनी आपलं जे अधिकचं चिन्ह असतं त्या प्रकारे लाईन ड्रॉ करून नंतर त्याच्या स्वस्तिकच्या चारी बाजूनी रेषा ओढून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सेंटर पॉईंट काढून घ्यायचे आहेत सर्व बाजूंचे किंवा मधला जो सेंटर पॉईंट असतो, त्यामुळे आपल्याला हे अगदी फिनिशिंगमध्ये आपलं काम हे तयार होतं. आता आपण एक सुरुवात करण्या अगोदर रफ काहीतरी घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यावर हे आपला ग्लू जो आहे तो व्यवस्थित येते का ते चेक करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. तर ग्लूगन ही अगोदर 5 मिनटं प्लगला लावून गरम करून घ्यायचे, हे तर तुम्हाला माहितीच असेल. तर अगोदर हे चेकिंग करून घेतल्यानंतर मी सुरुवात केली आहे बघा. तर अगोदर बाहेरचा जो चौकोन आहे तो आपण बॉर्डर लाईन ही काढून घेणार आहोत, म्हणजे लोकर चिकटवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये हा फास्ट जरी दिसत असला तरी रिअलमध्ये याला खूप टाईम लागतो आणि व्यवस्थित ग्लू हे करून आपल्याला लोकर ही फिनिशिंगमध्ये व्यवस्थित एकसारखी सगळीकडे लोकर ही चिकटली गेली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर अगोदर मी आउटलाईन ज्या आहेत त्या बनवून घेते, म्हणजे आपल्याला आतमध्ये रंग किंवा आतमध्ये लोकर भरायला एकदम सोपं जातं. तर इथं अगोदर आपण ड्रॉइंग काढून घेतल्यानंतर कुठे कोणता कलर लावणार आहोत हे सुद्धा आपण लिहून घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला नंतर पटापट ग्लू गन एकदा गरम झाली की नंतर आपण पटपट हे आपलं काम करून घेऊ शकतो. कारण एकदा ग्लू गन ही गरम करून घेतली की ते नंतर आपल्याला फास्टमध्ये काम करून घ्यायचं असतं, नाहीतर मग आपला ग्लू हा वाया जाणार. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित अगोदरच सर्व तयारी करून घ्यायची आहे आणि नंतर फायनल लोकर ही चिकटवायला बसायचं आहे. तर बघा, मी अगोदर बाहेरचा चौकोन ड्रॉ करून घेतला आणि चिकटवून घेतला आणि त्यानंतर आतलं स्वस्तिक हे चिकटवून घेत आहे, म्हणजे आपल्याला मधला जे शिल्लक राहिलेला भाग आहे तो चिकटवायला एकदम सोपं जातं.
तर पहिल्यांदा जेव्हा ती तुम्ही रांगोळी बनवाल तेव्हा तुम्हाला थोडंसं अवघड होईल किंवा त्रास होईल, पण सेकंड टाईम जेव्हा तुम्ही बनवाल त्यावेळेस एकदम व्यवस्थित असं प्रॉपर आपलं काम होतं. पहिल्या वेळेस थोडासा टाईम जास्त लागतो. तर बघा, मी इथं अगोदरच कलर डिसाईड करून ते लिहूनसुद्धा करून घेतलं होतं, त्यामुळं आता मी पटापट सर्व कलर साईडला काढून घेतले आणि सगळीकडे चिकटवत आहे. स्वस्तिकच्या साईडने जेवढा आपल्याला भाग दिसतोय तिथं आपल्याला अशी केशरी रंगाची जी लोकर आहे ती सगळीकडे चिकटवून घ्यायची आहे. तर कोणतीही रांगोळी बनवण्या अगोदर आपल्याला डिझाईन ही डिसाईड करायची आहे आणि त्यानंतर रेक्झिन किंवा जो तुम्ही बेस वापरणार आहात तर वेगवेगळ्या प्रकारचे बेस बरेच जण वापरत आहेत. तर तुमचा जो तो बेस आहे तो तुम्ही कट करून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावर आपलं जे फायनल रांगोळी डिझाईन आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे पेन्सिलने. आणि नंतर लोकर, ग्लूगन, कात्री सर्व हे साहित्य जमा करून एका जागी बसायचं आहे. म्हणजे नंतर आपल्याला फास्ट काम करता येतं आणि आपला गोंधळ देखील उडत नाही. तर याचं चित्र जे आहे ते प्रॉपर डिझाईन कशी ड्रॉ करायची याच्याबद्दल आपण जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही तसं कमेंट करा, आपण एक डिझाईन व्यवस्थित त्याबद्दलचा एक व्हिडिओ घेऊन येऊ. बनल्यानंतर खूप छान दिसतं, आकर्षक अशा दिसतात ह्या. आणि आपला जेव्हा सण समारंभ असतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाचतो आणि फिनिशिंगमध्ये हे आपण बनवलेलं आहे अगदी वेळ काढून अगोदरच, त्यामुळं नंतर आपल्याला वेळही वाचणार आहे. त्यानंतर अगदी छानसुद्धा वाटतं. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण रांगोळी अशा बनवून ठेवू शकतो. तर इथं व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे त्यामुळं हे पटापट होताना दिसत आहे, पण ॲक्च्युअलमध्ये बनवताना खूप टाईम लागतो याला आणि फर्स्ट टाईमला तर खूप वेळ लागतो. नंतर नंतर आपला हात बसतो आणि आपण व्यवस्थित आपल्या ह्या ज्या रांगोळी आहेत त्या बनवतो. तर फायनल आपलं थोडंसं शिल्लक राहिलं आहे, बनत आहे. तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण खूप वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेंडिंग जे टॉपिक आहेत त्यावरचे आपण व्हिडिओ बनवत असतो आणि तुम्ही खूप छान सपोर्ट देखील करत आहात. या अगोदर ज्वेलरी बनवलेले किंवा राखी मेकिंगचे सुद्धा व्हिडिओ अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता.
आणि तुम्हाला जर वेगळं काही ट्युटोरियल किंवा तुम्हाला एखाद्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर तो सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिलीसोबत हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांनासुद्धा वेगवेगळे ट्युटोरियल हे पाहायला मिळतील. तर बघा, सुंदर अशी ही आपली स्वस्तिकची ready rangoli तयार झाली आहे आणि आपण आता वेगवेगळ्या रांगोळी देखील ट्राय करणार आहोत. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.